काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो काही हिंदूंवरती भ्याड हल्ला करण्यात आला आणि या भ्याड हल्ल्यामध्ये आपल्या 26 ते 27 हिंदू बांधवांचा मृत्यू झाला. आणि या गोष्टीच्या नंतर, या घटनेच्या नंतर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये संतापाची लाट होती आणि 140 करोड हिंदुस्थानी एक मागणी करत होते की या संपूर्ण घटनेच्या विरोधात सरकारने काही कठोर पावले उचलली पाहिजेत. आता तरी सरकारने पाकिस्तानच्या विरोधात काही कठोर पावले उचलली पाहिजेत आणि पाकिस्तानला आता योग्य धडा शिकवण्याची वेळ नक्कीच आलेली आहे. कारण का आपल्यामध्ये एक म्हण आहे की लातों के भूत बातों से नहीं मानते. म्हणजे आता पाकिस्तानच्या कंबरड्यात लात घालायची वेळ आलेली आहे. आता सगळ्या चर्चा, सगळी सहानुभूती आणि सगळ्या गोष्टी संपलेल्या आहेत. आता त्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून भारतीय सरकारने पाकिस्तानच्या विरोधात कठोर पावलं उचलली पाहिजेत आणि त्याची सुरुवात आपल्या भारतीय सरकारने केलेली आहे आणि पाकिस्तानच्या विरोधात 5 कठोर पावलं भारतीय सरकारने उचललेली आहेत. आणि त्यातीलच एक कठोर पाऊल म्हणजे 1960 साली भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये झालेला सिंधु जलकरार. आणि हा sindhu jal karar भारतीय सरकारने रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हे खूप महत्वाचं पाऊल आहे, कारण का हा sindhu jal karar हा रद्द झाल्याच्यामुळे पाकिस्तान पुन्हा एकदा देशोधडीला लागणार आहे. आणि पाकिस्तानने आपल्या विरुद्ध 1965 ला युद्ध केलं, 1971 ला केलं, 1999 ला केलं, त्याचबरोबर 1993 ला मुंबईवरती हल्ला झाला, 2008 मध्ये 26/11चा हल्ला करण्यात आला, त्याचबरोबर 2016 ला उरीचा हल्ला झाला, त्याच्यानंतर 2019 ला पुलवामामध्ये हल्ला करण्यात आला. तर या सगळ्या गोष्टी होऊनही भारताने हा sindhu jal karar अबाधित ठेवला होता आणि कुठेतरी शेवटच्या पायरीवरती आपण येऊन पोहोचलो आहोत. आणि त्याचंच द्योतक म्हणजे भारतीय सरकारने हा जल करार रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता हा जल करार पाकिस्तानसाठी किती महत्वाचा होता आणि भारताने हा रद्द करण्याचा निर्णय घेतल्याच्या नंतर पाकिस्तान कसा देशोधडीला लागणार आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. आणि या जल कराराबरोबर आणखीन कोणत्या 4 गोष्टी भारतीय सरकारने केलेल्या आहेत ज्याच्यामुळे पाकिस्तानवरती खूप मोठा दूरगामी परिणाम होणार आहे आणि हे करणे गरजेचं होतं आणि ते भारतीय सरकारने जे पाऊल उचललंय ते स्वागतार्ह आहे. कारण का पाकिस्तानला आपण चर्चा करून त्याला समजावून पाकिस्तान हा समजणारा देश नव्हे आहे, तर पाकिस्तानच्या कंबरड्यात कायम लात घालून त्यांना आता उद्ध्वस्त करण्याची आणि जगाच्या पटलावरून त्यांना नष्ट करण्याची वेळ भारतासाठी आता आलेली आहे. आणि जसं आपण बघतो की इस्रायल असेल किंवा इतर देश असतील की या लोकांना ठेचत आलेले आहेत, कारण का या लोकांना आपण तोंडी बोलून त्यांना समजत नाही. जसं इस्रायल त्यांना ठेचतोय गाझापट्टीमध्ये, त्याच प्रकारे पाकिस्तानला देखील आज आपण भारताने ठेचण्याची वेळ आलेली आहे. भारतीय सरकारने आज मुख्य 5 कठोर जी पावलं आहेत ती पाकिस्तानच्या विरोधात उचलली आणि त्यातील जे पहिलं पाऊल होतं ते होतं अटारी बॉर्डर बंद करण्याचा. आता तुम्ही सगळ्यांनीच बघितलंय की अटारी बॉर्डरवर जे काही भारत पाकिस्तान भारत पाकिस्तान भारत पाकिस्तान ज्या गोष्टी होतात त्या सगळ्या आता बंद होणार आहेत. जी काय परेड होते आणि काय होतं ते सगळं बंद होणार आहे. आणि या अटारी बॉर्डरच्या मार्फत जो काही व्यापार चालतो आपला भारत पाकिस्तानच्या मार्फत तो संपूर्णपणे भारत सरकारने आयात निर्यात संपूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानवर देखील याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. त्याच्याबरोबर दुसरं कठोर पाऊल उचललेलं आहे की पाकिस्तानी उच्च आयोगाला भारत सोडण्याचा निर्णय देण्यात आलेला आहे आणि त्यांनी आपला बोजा बिस्तर बांधावा आणि भारतातून निघून जावं असा त्यांना आदेश देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पाकिस्तानी लोकांना 48 तासामध्ये भारत सोडण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. जे कोणी पाकिस्तानी लोक आज भारतामध्ये कशा ना कशा कारणासाठी आलेले असतील त्या सगळ्या लोकांनी 48 तासामध्ये भारत सोडणे बंधनकारक आहे. त्याच्याबरोबर चौथा जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो पाकिस्तानी लोकांना याच्या पुढे भारतासाठी व्हिसा मिळणार नाहीये. त्याच्यामुळे कोणतीही पाकिस्तानी व्यक्ती ही भारतामध्ये येऊ शकणार नाही. आणि पाचवी जी गोष्ट आपण बघितली की सिंधु जलकरार हा रद्द करण्याचा निर्णय भारतीय सरकारने घेतलेला आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी केल्याच्यामुळे आज पाकिस्तानच्या विरुद्ध भारतीय सरकारने खूप कठोर पाऊल उचलले. यावेळी आपण उरी किंवा बालाकोट यासारख्या कोणत्याही प्रकारचे एअर स्ट्राईक करणार नाही आहोत किंवा कोणत्याही प्रकारचं सर्जिकल स्ट्राईक करणार नाही आहोत. तर यावेळी भारताने सगळ्यात मोठा निर्णय घेतला आहे तो वॉटर स्ट्राईक करण्याचा. आणि हा वॉटर स्ट्राईकच्या मुळे पाकिस्तान हा खरोखरच देशोधडीला लागणार आहे. कारण का सिंधु जलकरार जर तुम्ही बघितलात तर सिंधु जलकरार हा 1960 साली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी हा भारत आणि पाकिस्तानचा sindhu jal karar केला होता. म्हणजे या करारानुसार पाकिस्तानला सिंधू नदीचं 80% पाणी मिळणार होतं आणि 20% पाणी हे भारताला मिळणार होतं. म्हणजे पाकिस्तानमध्ये सिंधू नदी आहे आणि त्याच्याबरोबर झेलम आणि चिनाब या त्याच्या उपनद्या आहेत. या तीन नद्यांचं मिळून 80% पाणी हे पाकिस्तानला मिळतं आणि फक्त 20% पाणी हे भारताला मिळतं. आणि या 80% पाण्यावर पाकिस्तान हा खूप मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. कारण का पाकिस्तानचं जे सिंचन क्षेत्र आहे ते 80% सिंचन क्षेत्र हे याच संपूर्ण नद्यांच्या पाण्यावर अवलंबून आहे. आणि आता जर या नद्यांचं पाणी जर भारताने रोखलं तर 80% शेती ही धोक्यामध्ये येणार आहे. आणि जर 80% शेती ही धोक्यामध्ये आली तर आधीच हा भिकमंग्या पाकिस्तान हा भूकमरीतून जात आहे, त्यांना खायला प्यायला अन्न नाहीये, पाणी नाहीये. आणि जर हे पाणी रोखलं आणि शेती झाली नाही तर पाकिस्तानमधील लोक उद्या आपल्याला भुकेकडून पाण्याकडून तडफडून मरताना दिसते.
आणि त्यांच्याबद्दल कोणतीही सहानुभूती ठेवण्याची गरज नाही. हे तडफडूनच मेले पाहिजेत, कारण का त्याच लायकीची लोक आहेत. आता बरेच जण म्हणतात की आपली लढाई सैन्याशी आहे किंवा ह्याच्याशी आहे. काही सैन्याशी लढाई नाहीये. हे सगळे 30 लोक आहेत जी लोक 1947 मध्ये भारत आणि पाकिस्तान हा वेगळा देश घेऊन ते तिकडे गेलेले आहेत आणि या वेगळा देश होताना असंख्य लाखो हिंदूंची हत्या करून हे लोक तिकडे राहणार आहेत. त्यामुळे कोणी असो त्यांच्याबद्दल आपल्याला अजिबात सहानुभूती नाही, कारण का लाखो हिंदूंची हत्या करून यांनी हा देश घेतलेला आहे. त्याच्यामुळे ते तडफडून मेले काय आणि कसे मेले काय त्यांच्याबद्दल आपल्याला कुठलीही सहानुभूती नाही. त्याचबरोबर या नदीच्या याच्यावरच अनेक उद्योग चालतात आणि हे उद्योग जर उद्या बंद पडले तर असंख्य नोकरीचा प्रश्न, असंख्य लोक बेरोजगार होणार आहेत त्या ठिकाणी आणि ते जर लोक बेरोजगार झाले तर असंख्य नोकरीचा प्रश्न निर्माण होणार आहे आणि तिथे सरकारवरती मोठ्या प्रमाणावर प्रेशर तयार होणार आहे. त्याचबरोबर याच्यात सगळ्यात मोठा जो फरक पडणार आहे तो लाहोर आणि कराची सारखी जी मोठी शहर आहेत ती विद्युत पुरवठा त्या ठिकाणचा खंडित होऊ शकतो, कारण का याच नदींवर जे काही जलविद्युत केंद्र जे उभारलेले आहेत ते जलविद्युत केंद्र त्यामध्ये पाणी नसेल तर ते बंद पडतील आणि लाहोर, कराची सारखी मोठी शहरं ही अगदी अंधारामध्ये राहतील आणि याचा खूप मोठा तोटा हा पाकिस्तानला भोगावा लागणार आहे. आणि हे खूप मोठं पाऊल आज भारतीय सरकारने उचललेले आहे, त्याच्याबद्दल भारतीय सरकारचं अभिनंदन आहे. पण एवढंच करून आपण चालणार नाहीये, तर भारतीय सरकारला यापुढे प्रत्येक गोष्टीत पाकिस्तानला रोखावं लागणार आहे आणि पाकिस्तान जर बाता करून ऐकणार नसेल तर त्यांना लाथा घालून आज समजावण्याची वेळ आलेली आहे. आणि हा जो सिंधु जलकरार जो भारताने बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे हा कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे, नाही तर महिना दोन महिन्यासाठी कुठेतरी बंद करायचा आणि पुन्हा एकदा तो ऍक्सेप्ट करायचा असं कुठेही झालं नाही पाहिजे. पाकिस्तानातील लोक जी आहेत ती तडफडूनच मेली पाहिजेत. हा पुरा देश आज पृथ्वीवरून नष्ट करण्याची वेळ आलेली आहे. त्यांच्याबद्दल कोणती सहानुभूती ठेवण्याची गरज नाहीये, कारण का आज भारताच्या लोकांचं जीणं नामोहरम करणारा हा देश आहे. यांना किती वेळा आपण समजावले, 1965ला, 1971ला, 99ला, 93 बॉम्बस्फोट असेल, 2008चा 26/11चा हल्ला असेल, 16चा उरीचा हल्ला असेल, 2019चा पुलवामाचा हल्ला असेल, यांना किती सांगितलं तर हे नवीनच कुठलं तरी प्रकरण घेऊन येतात. तर हे टेररिस्ट जे आलेले आहेत ते पहलगाम सारख्या गावामध्ये आधीच उपस्थित असतात, म्हणजे या गोष्टी तिथल्या स्थानिक लोकांच्या सहभागाशिवाय किंवा त्यांना स्थानिक लोकांनी सहकार्य केल्याशिवाय होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. बाकी मित्रांनो, यावरती तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.